बुद्धं शरणं गच्छ मे Buddha Samrat.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, मनोज जरांगे यांचा खरा चेहरा प्रकाश आंबेडकरांनी जनतेसमोर आणलेला आहे. Prakash Ambedkar म्हणाले होते की मनोज जरांगे यांनी निवडणुकीमध्ये श्रीमंत मराठ्यांना मदत केली. ते असेही म्हणाले की मराठा समाजाचे आणि ओबीसी समाजाचे या दोघांचेही आरक्षणाचे ताट हे वेगवेगळे असले पाहिजे. ओबीसी कॅटेगरीतून मराठ्यांना आरक्षण जर दिले गेले तर याचा फायदा कुणालाही होऊ शकणार नाही. अगोदरच आरक्षण हे 50%पेक्षा जादा देता येणार नाही असा जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्या 50%मध्ये SC, ST, OBC आणि आता मराठ्यांचा भरणा झालेला आहे. अशा वेळी या आरक्षित कोट्याचा फायदा एकूण किती टक्के लोकांना होऊ शकेल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्याही कलमामध्ये असे लिहिलेले नाही की आरक्षण हे केवळ 50% देण्यात यावे. उलट त्यांनी असे मांडलेले आहे की आरक्षण हे त्या त्या समाजाच्या लोकसंख्येच्या नुसार देण्यात यावे. दक्षिण भारतामध्ये याच्या अगदी उलट चित्र आपल्याला पाहावयास मिळते. 50%पेक्षा जादा आरक्षण तेथील शासनाने मागासवर्गीय समाजाला दिलेले आहे. मराठा रिझर्वेशनचा GR काढून शासनाने एक प्रकारे मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप Prakash Ambedkar साहेबांनी केलेला आहे. यावरती बोलताना Manoj Jarange Patil म्हणाले की Prakash Ambedkar साहेब विद्वान आहेत, आम्हाला त्यांच्याविषयी काहीही बोलायचे नाही. मी इतके सांगू इच्छितो की हा GR जर खोटा असता, पक्का नसता, तर ओबीसी समाजातील नेत्यांनी या GRच्या विरोधात कोर्टात जाण्याची भाषा कधीच केली नसती. हा GR पक्का आहे. ज्याला कोणाला या GRच्या विरोधात कोर्टात जायचे असेल त्यांनी खुशाल जावे. आमची इच्छाच आहे की त्यांनी कोर्टामध्ये या GRच्या विरोधात याचिका दाखल करावी. हा GR पूर्णतः पक्का आहे. मराठ्यांनी आता आनंद उत्सव साजरा करण्यात काही हरकत नाही. त्यांना त्यांचा हक्काचा अधिकार मिळालेला आहे, त्यांना आरक्षण हे मिळालेले आहे. कुणबी प्रमाणपत्र आता मराठा समाजाला महाराष्ट्र शासन देणार आहे. यामध्ये असलेला पात्र शब्द हा वगळण्यात आलेला आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार नाही असे मत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेले आहे. Prakash Ambedkar म्हणाले होते की सरसकट प्रत्येकाला तुम्ही गरीब मराठा म्हणू शकत नाही, प्रत्येकाला तुम्ही कुणबी म्हणू शकत नाही. मराठा समाजामध्ये असे बरेचसे घराणे आहेत जे श्रीमंत आहेत, राज्यघराणे आहेत. या लोकांना देखील तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देणार का? याला उत्तर देताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी असे म्हटलेले आहे की सरसकट प्रत्येकाला कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार नाही, याचेही काही निकष लावण्यात येणार आहेत.
सध्याचे चित्र म्हणजे ओबीसी समाजातील बरेचसे कार्यकर्ते आणि बरेचसे नेते मराठा आरक्षणाच्या विरोधात आंदोलन करताना दिसत आहेत. यापैकी काही जण उपोषणाला देखील बसलेले आहेत. ओबीसी आणि मराठांमध्ये एक प्रकारे वाद आता उत्पन्न झालेला आहे. या देशामध्ये प्रतिक्रांतीवादी लोकांनी या देशातील मूलनिवासी बहुजन समाजाला जाती व्यवस्थेमध्ये विभागले आणि त्यांच्यावरती आपले राज्य त्यांनी आणलेले आहे. या लोकांनी जाती व्यवस्थेचे बीज पेरल्यामुळे आज हे भयावह चित्र दिसत आहेत. या देशातील मूल निवासी बहुजन समाज आपापसामध्ये भांडणं करताना दिसत आहे. हे सर्वच्या सर्व लोक विसरलेले आहेत की ते सर्वच्या सर्वजण नागवंशी आहेत. ते सर्वच्या सर्वजण पूर्वाश्रमीचे बौद्ध आहेत. हा देश त्यांचा आहे. परंतु प्रतिक्रांतीवादी लोकांच्या या गुलामगिरी व्यवस्थेला बळी पडून या सर्व लोकांनी स्वतःचा सर्वनाश केलेला आहे. आणि ज्या प्रतिक्रांतीवादी लोकांनी त्यांना गुलाम बनवले, तीच गुलामगिरी मजबूत करण्याचे कार्य या जातीचे लोक करत असतात. प्रतिक्रांती का झाली? कारण प्रतिक्रांती यासाठी झाली कारण की जे शूद्र होते, या शूद्र लोकांनी मनुव्यवस्था स्वीकारली आणि जे शेवटपर्यंत या विरोधात त्यांनी आंदोलन केले, लढा दिला, संघर्ष केला, युद्ध केले, त्या लोकांना या प्रतिक्रांतीवादी लोकांनी अस्पृश्य ठरवले, आदिवासी ठरवले. Dr Ambedkar यांनी पुराव्यानिशी The Counter and Counter Revolution, The Untouchable या ग्रंथामध्ये दिलेली आहे. The Counter and Counter Revolution हा या देशाचा इतिहास असून हू आर the Shudras हा शूद्र मराठ्यांचा इतिहास आहे. तर the untouchable SC STसाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. जोपर्यंत देशातील बहुजन समाज बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथांचे अध्ययन करत नाही, तोपर्यंत त्यांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव कदापिही होऊ शकणार नाही. बाबासाहेबांनी स्टेट अँड मायनॉरिटीज हा ग्रंथ देखील लिहिला. या ग्रंथाला आपण भारतीय संविधानाचं मिनी व्हर्जन देखील म्हणू शकतो. या ग्रंथाचे वाचन देखील होणे गरजेचे आहे. बरेचसे जण असा आरोप करत असतात की बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आरक्षण दिलेले आहे, त्याच्या आरक्षणाची मर्यादा ही 10 वर्षासाठी होती. या लोकांना इतके सांगणे आहे की जे आरक्षण आहे ते राजकीय आरक्षण हे 10 वर्षासाठी होते आणि हे राजकीय आरक्षण पुणे करारातून SC STला मिळालेले होते, अस्पृश्यांना मिळालेले होते आणि या राजकीय आरक्षणाची मुदत ही 10 वर्षांसाठी होती आणि 10 वर्षानंतर हे रद्द करण्यात यावे अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. परंतु ही मुदत वाढवण्यात आली. दरवर्षी मुदत वाढवण्यात येते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचा विरोध केला होता. ते म्हणाले होते की देशाचे सरकार शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबमधील त्यांच्या पक्षाचे काम करणारे, त्यांच्या पक्षाचे हांजी हांजी करणारे एजंट तयार करण्यासाठी हे या राजकीय आरक्षणाची मुदत वाढवत आहेत. या पुणे करारामुळे अस्पृश्यांचे खरे प्रतिनिधी सरकारमध्ये निवडून न जाता दलाल निवडून जातात असा डॉक्टर आंबेडकर यांनी आरोप केलेला होता आणि त्यांनी त्यांच्या the state and minorities या ग्रंथामध्ये हे त्यांनी लिहिलेले आहे, हे आपण वाचू शकता. बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथांचे जोपर्यंत समाज वाचन करणार नाही तोपर्यंत या लोकांचे कधीही भले होणार नाही. ज्या मराठा समाजातील लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार केला, त्यांचा विटाळ मानला, त्या मराठा समाजाला रिझर्वेशन देण्याचे काम प्रथमतः डॉक्टर आंबेडकर यांनी केले. बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केल्यानंतर ते आपल्या सहकाऱ्यांसोबत रायगडला गेले होते. त्यावेळी अशी अफवा उठवण्यात आली की डॉक्टर आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन बाटवले. त्यावेळी त्या काळातील सवर्ण मराठा लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मारण्याच्या उद्देशाने ते रायगडला जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांचा हा प्रयत्न असफल ठरला. म्हणजे बघा, बाबासाहेब आंबेडकर यांना मराठा समाजात बऱ्याचशा लोकांनी ठार मारण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. तरी देखील डॉक्टर आंबेडकर यांनी याचा राग मनामध्ये ठेवला नाही. ते लहान असताना न्हाव्याने त्यांचे केसे कापले नाहीत, उलट त्यांचा अपमान केला आणि त्यांनाही म्हटले की आम्ही ढोरांची केसे कापू, परंतु एका अस्पृश्य मुलाची केस अजिबात कापणार नाही. त्यांची थोरली बहीण होती, त्यांची थोरली बहीण त्यांची केस कापायची. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांनी लहानपणापासून ओबीसी समाजाकडून, मराठा समाजाकडून जो अन्याय अत्याचार सहन केला तो मनामध्ये ठेवला नाही, कधीही सूड भावना मनात आणली नाही आणि संविधान लिहिताना, आरक्षणाचे कलम लिहिताना पहिला विचार ओबीसी लोकांचा केला, मराठ्यांचा केला, त्यानंतर विचार हा आदिवासी लोकांचा केला आणि शेवटी विचार त्या लोकांचा केला ज्या समाजामध्ये स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मास आले होते. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने महामानव आहेत, महामानवांचेही महामानव आहेत. हे या देशातील समस्त बहुजन समाजाने लक्षात ठेवले पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच तुम्ही जगत आहात. बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिण्याच्या अगोदर तुमचे पूर्वज, तुमचे आई वडील, तुमचे आजोबा यांनी किती शिक्षण घेतले, किती त्यांना नोकऱ्या मिळाल्या आणि संविधान लिहिल्यानंतर त्यांच्यापैकी त्या मराठा समाजातील, ओबीसी समाजातील किती लोकांनी शिक्षण घेतले, किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या, याचा आराखडा समोर करा, याचा सर्वे करा. म्हणजे तुम्हाला आढळून येईल की बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिल्यानंतरच या देशातील मराठा समाजाला शिक्षण घेता आले, ओबीसी समाजाला शिक्षण घेता आले, समस्त बहुजन समाजाला शिक्षण घेता आले, त्यांना नोकऱ्या मिळवता आल्या आणि त्यांना त्यांच्या पसंतीचा व्यवसाय निवडता आला आणि त्यांचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकास झाला. हे सर्वस्वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे झालेले आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समस्त बहुजन समाजाचे कैवारी आहेत. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.